सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
खेड तालुक्यातील नागरिकांसाठी हेल्थ सिटी प्रगत आरोग्य सेवा हे अत्याधुनिक सेवा सुविधांयुक्त हॉस्पिटल चाकण येथील आंबेठाण चौकात सुरू झाले आहे. एक अत्याधुनिक सेवा सुविधा देणारे तज्ज्ञ डॉक्टर असलेले हे एकमेव हॉस्पिटल आहे. रुग्णांना अत्यंत माफक दरात सर्वोत्तम आरोग्यसेवा दिली जाणार असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. चाकण शहराचे माजी उपनगराध्यक्ष व प्रसिद्ध उद्योजक राजेंद्र गोरे यांनी त्यांच्या मातोश्री स्वर्गीय शांताबाई दत्तात्रय गोरे यांच्या स्मरणार्थ चाकण येथे पुणे नाशिक महामार्गावर आंबेठाण चौकाजवळ हेल्थ सिटी प्रगत आरोग्य सेवा हे अत्याधुनिक सेवा सुविधांयुक्त असे हॉस्पिटल सुरू केले आहे. त्याचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. याप्रसंगी मावळचे खासदार श्रीरंग बारणे, माजी मंत्री विजय शिवतारे, जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, माजी आमदार रामभाऊ कांडगे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे, मनीषा गोरे, सभापती विजय शिंदे, दत्तात्रय भेगडे, ध्रुव शेठ कानपिळे, डॉक्टर अमित कुमार गौड, डॉक्टर योगेश डुकरे, अशोक भुजबळ, चंदन पानसरे, मंगल गोरे, चेतन कडुसकर, राजेश भुजबळ, विजयसिंह गायकवाड, किशोर शेवकरी, संतोष वाघ, प्रवीण गोरे, प्रकाश वाडेकर, प्रकाश गोरे, महेश शेवकरी, बिपिन रासकर, सुहास गोरे आदी उपस्थित होते. चाकण येथे हे हॉस्पिटल रुग्णसेवेसाठी अत्यंत प्रगत सुविधा आणि तंत्रज्ञानाने सज्ज व माफक दरात उपचार करणारे रुग्णालय आहे. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, चाकण हा औद्योगिक परिसर आहे. या भागात अशा सर्वात अत्याधुनिक आणि माफक दरातील हॉस्पिटलची गरज होती. ती गरज हेल्थ सिटी प्रगत आरोग्य सेवा या अत्याधुनिक सेवा सुविधांयुक्त हॉस्पिटलमुळे पूर्ण झाली आहे. कार्यक्रमास आलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वागत चाकण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष उद्योजक राजेंद्र गोरे यांनी केले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.